सरकारने मराठा आरक्षणाची मागणी मान्य केल्यानंतर आता ओबीसी समाजही आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर एस सी प्रवर्गामध्ये अ ब क ड हे वर्गीकरण करण्यात यावे यासाठी नांदेडसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्यात येत आहेत. आपल्यासोबत सकल मातंग समाजाचे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल, अ ब क ड वर्गीकरणाची आपली मागणी आहे, कसं पाहता याकडे?
अनुसूचित जातीच्या आरक्षण वर्गीकरणामध्ये उपवर्गीकरण व्हावं आणि त्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती आहेत, त्या सर्व जाती समूहाला त्यांच्या लोकसंख्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये समान वाटा मिळावा यासाठी महाराष्ट्रामध्ये गेली चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. आमचीच मागणी मातंग समाजाचीच मागणी नसून इतर समूहाची सुद्धा या तीच मागणी आहे की शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि राजकीय असेल सर्व स्तरावर त्यांना आरक्षण मिळावं यासाठी ती मागणी आहे. आणि ही रास्त मागणी आम्ही गेली समाजाच्या उन्नतीसाठी, आर्थिक उन्नती असेल, शैक्षणिक असेल, यासाठी आम्ही ही मागणी करीत आहोत.
बदर समिती होती, बदर समितीला सहा महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे, गरजेचं होतं?
एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाचा जो निर्देश होता की अनुसूचित जाती आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करता येईल आणि तसं राज्य शासनाने करावं असं सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि त्याचं अनुपालन करत राज्यामध्ये आंध्र, तेलंगणा, हरियाणा, केरळ अशा बऱ्याच राज्यांमध्ये त्याचं अनुकरण करून त्या ठिकाणी समित्या आयोग स्था समित्या स्थापन करून त्या ठिकाणी तो निर्णय लागू केलेला आहे. तसंच आदेश महाराष्ट्रासाठी सुद्धा विचारात होता आणि महाराष्ट्रामध्ये वर्षभरापूर्वी बदर समिती नेमणूक केलेली आहे आणि त्याचा त्यासाठी त्यांचा अभ्याससुद्धा त्यांनी केलेला आहे. आणि आज घडीला त्यांच्याकडे सर्व गोष्टी उपलब्ध असताना, सर्व इम्पेरियल डाटा जे काही आवश्यक आहे वर्गीकरणासाठी उपलब्ध असताना अनावश्यक अशी जी मुदतवाढ दिलेली आहे हे समाजाच्या दृष् दृष्टिकोनातून आम्ही विचार करतो की अनावश्यक ही मुदतवाढ दिलेली आहे, जे की गरज नव्हती त्यांना.
नक्कीच. एकीकडे वर्गीकरणाला विरोध होत आहे, कसं पाहताय आपण याकडे?
वर्गीकरणाला विरोध करणे हे खरं तर दुर्दैव आहे. वर्गीकरण हे संक वर्गीकरणाची संकल्पना जी आहे, भारतीय राज्यघटनेची कलम चौदामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो जो घटक ज्यांना संधी दिलेली आहे त्यांना जर त्यांचा योग्य वाटा मिळाला नसेल, त्यांची प्रगती झाली नसेल तर त्यांना स्वतंत्र असं त्यांच्यासाठी काही व्यवस्था करावी जेणेकरून ते इतरांच्या बरोबर येतील अशा पद्धतीची तरतूद आहे. त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये जर सांगायचं झालं तर केंद्र सरकारने दोन हजार अकरा ते दोन हजार एकोणीसपर्यंत सोळा पत्र पाठवली महाराष्ट्र सरकारला की महाराज्यात अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गवारीची आवश्यकता आहे का? पण दुर्दैवानं सांगावं लागतं की कुणाही कोणत्याही सरकारने महाराष्ट्राच्या तशा पद्धतीनं कळवलं नाही. पण एकदा devendra fadnavis साहेब मुख्यमंत्री असताना दोन हजार सोळाला त्यांनी सेक्रेटरीला सांगितलं की याच बाबतीत शासनाला कळवा, ती सुद्धा फाईल मंत्र्यापर्यंत गेली आणि त्याच्यासुद्धा केंद्राला कळवण्यात आलेली नाही. म्हणजे अशा पद्धतीनं ही जी काही प्रशासकीय यंत्रणा आहे, उदासीन शासन व्यवस्था आहे, तर ह्या सर्व गोष्टी ज्यांना पंच्याहत्तर वर्षामध्ये जो सम ज्या अनुसूचित जातीमधल्या ज्या जाती आहेत त्यात प्रामुख्याने दुसऱ्या क्रमांकाची जात ही मातंग समाज आहे, मांग आहे, त्यांना त्यांचा वाटा त्यांचा हिस्सा मिळाला नाही आणि या नैराश्येतून यांना आमचा हिस्सा मिळत नाही, आमचा हक्क मिळत नाही, या नैराश्येतून मातंग समाजाने गेली तीस वर्ष डॉक्टर बाबासाहेब गोखले साहेबापासून ते इतर सर्वच सामाजिक चळवळीतल्या आत्ताच्या जे सर्व सामाजिक संघटना आहेत ते आणि सकल मातंग समाज महाराष्ट्राने या बाबतीमध्ये वर्गीकरणाची चळवळ उभी केली आणि त्यावर बदर समिती नेमली, त्याच्यावर अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समिती नेमली. वर्गीकरण समितीचा रिपोर्ट आम्ही सादर केला, त्यात इत्यंभूत डिटेल माहिती आहे, कुठल्या समाजाने किती फायदा घेतला, कुठला लाभ झाला, कोणाला संधी दिली पाहिजे. पण तो शासनाने स्वीकारला, पण ते शासन आम्ही सेक्रेटरीकडे सबमिट केला, पण ते शासनाकडे अजून तो प्रस्ताव स्वीकारलेला नाही. लहुजी साळवे अभ्यास आयोग हे दोन हजार आठला सबमिट झालं, अकराला पार्शली स्वीकारलं. चौर त्यांच्या अडुसष्ट मागण्या मान्य म्हणजे अंश म्हणजे अंशतः मान्य केल्या आणि बाकीच्या ज्या चौदा मागण्या आहेत त्या नाकारल्या. त्या चौदामध्ये एक नंबरची मागणी अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करावं, स्वतंत्र आरक्षण द्यावं ही होती. आणि ते तेव्हा दोन हजार च दोन हजार अकराला चेन्नया केसचा आधार घेऊन नाकारलं. पण दोन एक आठ दोन हजार चोवीसच्या सुप्रीम कोर्टाचा निकाल हा चेन्नया केस रद्द केला. चेन्नयाचा चेन्नयाने सांगितलं होतं शेड्यूल कास्ट होमोजिनियस आहेत, ही एकजिन्सी आहेत, यांना वेगळं द्यायची काय गरज नाही. पण नंतर दोन हजार वीसचं जजमेंट आणि काल परवाचं सात यांनी ते हेट्रोजिनियस आहे, त्यांना वेगळं दे आरक्षण द्यावं असं चंद्रचूड साहेब गवई साहेबांनी सांगितलं. त्या पद्धतीनं बदर समितीने तात्काळ अहवाल सबमिट करून वर्गीकरण ह्या राज्यामध्ये लागू झालं पाहिजे असं मातंग समाजाची सकल मातंग समाजाची मागणी आहे.
बरं, आपण म्हणालात की वर्गीकरणाला मुदतवाढ देण्याची गरज नव्हती, म्हणजे सरकार कुठंतरी वर्गीकरणासाठी पॉझिटिव्ह सकारात्मक नाही आहे किंवा चालढकल करते आहे का?
हो, आमचं सकल मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये मागच्या तीन वर्षांपासून जवाबदो आंदोलन, दौंडी मोर्चा असे विविध स्वरूपाचे आंदोलन मुंबई येथे आझाद मैदानावर झालेले आहे. आणि मागच्या दोन वर्षापासून आम्ही मागणी करत होतो आणि वर्षभरापूर्वी सुप्रीम कोर्टाचा जो निर्देश आदेश दिलेला आहे, त्याचं अनुकरण पालन करावं. आणि हे चालढकलच आहे की आमच्या समाजामध्ये आणि सध्याच्या या शासनाच्या विरोधामध्ये समाजामध्ये खूप असंतोष निर्माण झालेला आहे, निषेधाच्या भूमिकेत समाज आलेला आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीनं विविध जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विविध स्वरूपाचे आंदोलन करून शासनाचा निषेध व्यक्त करते आणि शासनाला हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी यासाठी त्यांना भाग पाडणार आहे.
नक्कीच शासनाने निर्णय लवकरात लवकर घ्यावा यासाठी भाग पाडणार असल्याची प्रतिक्रिया सकल मातंग समाजाचे कार्यकर्ते यांनी दिली. आपल्यासोबत दुसरे कार्यकर्ते आहेत. आपली आता पुढील भूमिका काय असणार आहे? ठीक आहे, आंदोलन वगैरे सुरू आहेत, परंतु शासन कुठेतरी याबद्दल सकारात्मक नसल्याचं आपल्या कार्यकर्त्याकडून सांगल्या जात आहे. आता आपली समाजाची पुढील भूमिका काय असणार आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा हेतू हा घटनेतला आहे. शेवटच्या अंत्योदयाला हा आरक्षण हा पोहोचलं पाहिजे, ह्या आरक्षणाचा उद्देशच आहे. आणि तसा सर्वोच्च न्यायालयाचा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा निकाल असा आहे की मागासलेपणा हा घटकाला धरूनच हा राज्यामध्ये हा आरक्षण देण्यात यावं, उपवर्गीकरण करण्यात यावं. महाराष्ट्राच्या शेजारी हा आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्राने हा आरक्षण डिक्लेअर केलेला आहे. तरी हा महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचा आक्रोश आहे की ह्या सरकारने जल्दीत जल्दी लवकर बदर समितीच्या वेळ न वाढवता हा आरक्षण लवकर डिक्लेअर करावा, हा मातंग समाजाची मागणी आहे.
नक्कीच बदर समितीला आता मुदतवाढ देऊ नये, तसेच मा अनुसूचित जाती जे वर्गीकरण आहे ते लवकरात लवकर करण्यात यावं अशी मागणी आता सकल मातंग समाज बांधवाच्या वतीने करण्यात आली आहे. कॅमेरामॅन दिनेश शेरेकरसह yashpal Bhosale, Lokshevay news, Nanded.